माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दिनांक एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजी गोल तालीम बहुउद्देशीय सेवाभावी संस्था solapur यांच्या वतीने व स्थानिक व्यापारी व स्थानिक नागरिक यांनी बलिदान चौक श्री काळभैरवनाथ मंदिर या ठिकाणी सकाळी अकरा वाजता रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळेस संस्थेचे प्रमुख कार्यकर्ते संस्थापक अध्यक्ष महाश्री योगेश पिरचंद सलगर, उपाध्यक्ष अरुण लंगोटे, नागनाथ काका खटके, नाना देवकर, कैलास बेलोरे, अंबादास कडगुंड, महेश खंचाटे, ओम संगम, अंबादास दालशिंगे, आयुष्य बेलोरे, प्रसाद नादरगी, ज्ञानेश्वर भोसले, राजेश लटके, मल्लीनाथ बावी व तसेच स्थानिक व्यापारी नंदकुमार झवर, मंदार चितापुरे, दीपक मुत्ता, श्री शलनिगडे व तसेच इतर व्यापारी व स्थानिक नागरिक या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. कुंभारवेस चौक ते बलिदान चौक या मार्गावरील केले गेलेले नूतन रोडवर खड्डे पडले आहेत. गोलतालीम चौक सारिका प्लास्टिक या दुकान यापासून रोडच्या मध्यभागात खड्डा पडलेला आहे व तसेच या रोडवरून two wheeler, three wheeler, four wheeler व अवजड वाहतूक रोडावरून खूप वेगानं जात असते. त्यामुळे होणारे अपघात टाळण्यासाठी या मार्गावर राष्ट्रीय महामार्गाच्या नियमानुसार स्पीड ब्रेकर बसवण्यात यावे, त्याच्यावर पांढरी झेडपट्ट्या मारून स्पीड ब्रेकरचे सूचनेचे फलक लावण्यात यावे अशी मागणी करण्यात आली असून या ठिकाणी solapur शहराचे मुख्य व्यापारपेठ अशी ओळख असलेले भुसार व्यापारपेठ, किराणा व्यापारपेठ, solapur शहरातून व ग्रामीणमधून छोटे छोटे मोठे व्यापारी, स्थानिक लोक या व्यापारपेठमध्ये येत असतात व तसेच या ठिकाणी शाळा, ट्युशन, मेडिकल, पेट्रोल पंप व विविध देवी देवतांचे मंदिर आहेत. या भागात असल्यामुळे या रोडमुळे शालेय विद्यार्थी, वयोवृद्ध लोकांना खूप मोठा धोका निर्माण झालेला आहे. दिवसेंदिवस या रोडवर अपघात होत आहे. यामुळे स्थानिक व्यापारी व स्थानिक जागरूक नागरिकांनी मिळून व तसेच स्थानिक संस्था व्यापाऱ्यांच्या वतीने दिनांक तीन पाच दोन हजार चोवीस रोजी solapur महानगरपालिका आयुक्त व नगर अभियंता तसेच विभागीय अधिकारी झोन क्रमांक सात यांना निवेदन देण्यात आले होते. त्या पक्षातही कोणतीही कारवाई न झाल्यामुळे संस्थेच्या वतीने दिनांक बावीस पाच दोन हजार चोवीस रोजी पुन्हा हेच प्रमुख अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले होते. त्या निवेदनामध्ये येत्या सहा दिवसात दिलेल्या निवेदनानुसार कोणतीही कारवाई झाली नाही तर दिनांक एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजी लोकशाही पद्धतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.